एकदा एका गावात एक गरीब शेतकरी आपल्या शेतात काम करत होता. त्याचा मुलगा छोटा गण्या त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही नेहमी एवढं कष्ट का करता? शेतकरी म्हणाला, मुला, हा संसार चालवायचा आहे, तुझं शिक्षण भरायचं आहे म्हणून. गण्याने विचारलं, मग तुम्हाला एवढं काम करायचं ते आवडतं का? शेतकरी हसत म्हणाला, अरे, काम आवडलं किंवा नाही आवडलं तरी करावं लागतं. पण का विचारतोस? गण्या म्हणाला, मला वाटलं आपण खूप श्रीमंत असतो तर किती छान झालं असतं. मग मला शाळेत जायची गरज नसती आणि तुम्हालाही काम करायची गरज नसती. शेतकरी गंभीर झाला. त्याने गण्याला जवळ घेतलं आणि म्हणाला, गण्या, खरं श्रीमंत कोण माहितीये? गण्या म्हणाला, ज्याच्याकडे खूप पैसे असतात. शेतकरी हसला आणि जवळच्या झाडाखाली नेऊन म्हणाला, पहा, या झाडाला काहीही नसलं तरी ते सावली देतं. आपल्याकडे दानशूर मन, कष्ट करण्याची तयारी आणि समाधान असेल तर आपण खऱ्या अर्थाने श्रीमंत आहोत. पैशाने सुख मिळलं पण समाधान मनानेच मिळतं. गण्या विचारात पडला. नंतर हसून म्हणाला, बाबा, मग मी मोठा झाल्यावर तुमच्यासारखा कष्टाळू होईन. मग आपण एकत्र खूप समाधानाने जगू. शेतकरी हसला आणि म्हणाला, बस रे, इतकंच सांगायचं होतं. बोध. खऱ्या श्रीमंतीचा मापदंड पैसा नाही, तर समाधान आणि कष्ट करण्याची तयारी असते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.